26 वर्षीय भक्ती मिरजोळे येथील साध्या, संस्कारी आणि शिक्षित कुटुंबातील लाडाची मुलगी. नेहमीच हसतमुख आणि आत्मविश्वासपूर्ण होती. तिच्या डोळ्यात एक विशिष्ट चमक होती, जिच्यामध्ये तिच्या स्वप्नांचा, विचारांचा आणि दुसऱ्यांसाठी असलेल्या प्रेमाचं प्रतिबिंब दिसायचं. भक्ती लहानपणापासूनच हुशार, आत्मनिर्भर आणि सामाजिक कार्यांमध्ये सक्रिय होती. तिला आपल्या मित्रमंडळीसोबत आणि कुटुंबासोबत वेळ घालवायला खूप आवडत. भक्तीच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस सकारात्मकतेनं आणि मेहनतीनं भरलेला असायचा. ती नेहमीच दुसऱ्यांना मदत करण्यास तयार असे आणि तिच्या कुटुंबाला तिच्या निर्णयांवर पूर्ण विश्वास होता. तिनं नेहमीच आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा केला, पण आयुष्यानं तिला एका वेगळाच मार्ग दाखवला, जिथे प्रेम, विश्वासघात आणि अंधार यांचा सामना तिला करावा लागला. 2024च्या सुरुवातीस भक्तीला फेसबुकवरून दुर्वास दर्शन पाटीलची ओळख झाली. दुर्वास 28 वर्षीय तरुण, रत्नागिरीतील सायली बारचा मालक. बाहेरून साधा आणि आकर्षक दिसत होता, पण मनात अंधार घेऊन चालणारा होता. सुरुवातीला मैत्री, नंतर गप्पा, हसणे, शेवटी प्रेम. या नात्यानं भक्तीच्या आयुष्यात नवीन वळण आणले. काही महिन्यात त्यांनी मैत्रीपेक्षा अधिक जवळीक साधली. एक दिवस दुर्वासनं तिला प्रत्यक्ष भेटायला बोलवलं. भक्तीला भीती वाटली नाही, उलट उत्सुकता होती. तिच्या जीवनात हा एक नवीन अध्याय सुरू होतोय असे तिला जाणवले. सुरुवातीच्या भेटीत त्यानं आपला व्यवसाय, बार व्यवस्थापन, त्याचे कुटुंब आणि भविष्याचे स्वप्न याबद्दल उघडपणे तिला सांगितले. भक्ती त्याच्याकडे खूप आदर आणि आकर्षणाने पाहत होती. तो जितका बोलकं आणि आत्मविश्वासी दिसत होता, तितकाच आतल्या मनात एक गूढ नियंत्रणाची इच्छा लपवलेली होती. भक्तीला ही सूक्ष्म पण गूढ शक्ती अजिबात कळली नाही. काही महिन्यांनी प्रेमाची नाळ घट्ट झाली. फेसबुकवरील गप्पा हळूहळू फोनवर आणि प्रत्यक्ष भेटींमध्ये रूपांतरित झाल्या होत्या. भक्ती आणि दुर्वास दररोज एकमेकांशी संपर्क साधू लागले. भक्तीला दुर्वासची काळजी वाटायची, पण त्याच्यातील असुरक्षितता तिला दिसत नव्हती. परंतु हळूहळू दुर्वासचा खूपच जास्त लक्ष ठेवण्याचा, निरीक्षण करण्याचा स्वभाव तिला दिसायला लागला. भक्तीने फोनवर बोलताना, मित्रमैत्रिणींबरोबर गप्पा मारताना किंवा अगदी घरच्या सदस्यांशी बोलताना त्याची कडवट प्रतिक्रिया तिनं पाहिली. सुरुवातीला भक्तीला हे नकोसे वाटले नाही, पण हळूहळू त्याचा दबाव तिच्यावर वाढू लागला. आता तर भक्तीच्या घरच्यांना या नात्याचा अंदाज थोडाफार होता, पण मुलीवर त्यांचा खूप विश्वास होता. इकडे दुर्वास व भक्तीचं नातं फार पुढे गेलं होतं, इतकं की आपण गरोदर असल्याची बातमीसुद्धा तिनं प्रियकर दुर्वासला दिली. ही बातमी दोघांच्या नात्यात नाट्यमय वळण आणणारी ठरली.
भक्तीला वाटलं आता दुर्वास आपल्यासोबत लग्न करून घेईल. तिचा त्याच्यावर पूर्ण विश्वास होता. पण इकडे ती बातमी ऐकून दुर्वास घाबरला होता. त्याच्या मनात अंधारलेले विचार चालू होते. भक्ती वारंवार आपण घरी सांगून लग्न करू म्हणत होती, पण दुर्वास मात्र दुसऱ्याच मुलीसोबत लग्न ठरवून बसला होता आणि भक्ती मात्र त्याला अडथळा होत होती. आपण गर्भवती असल्यामुळे वारंवार ती लग्नासाठी त्याच्याकडे तगादा लावत होती, पण दुर्वासला मात्र तिच्यासोबत लग्न करायचंच नव्हतं. त्यानं भक्तीच्या भावनांचा, गर्भधारणेचा आणि प्रेमाचा दुरुपयोग करून तिच्या आयुष्यात अंधार उभारण्याचा निर्णय घेतला. भक्तीचा विश्वास आणि प्रेम यांचा वापर करून दुर्वासनं तिच्या भोवती एक जाळं रचलं. बारच्या वरच्या खोलीत दुर्वास सतत तिच्या भेटीसाठी येत असे. तिला विश्वासात घेऊन लग्नाची आश्वासने देत असे. याही वेळी त्याने असाच काहीसा प्लॅन केला. 16 ऑगस्टच्या दिवशी भक्तीनं पुन्हा त्याला फोन केला. तू बारकडे ये, आपण भेटू, लग्न करू असे आश्वासन दुर्वासने भक्तीला दिलं. आपण आपल्या मैत्रिणीच्या घरी चाललो आहोत असं सांगून भक्तीने आपले घर सोडले आणि दुर्वासकडे त्या बारकडे आली. दुर्वासनं आधीच 2 खून केले होते, एक सीताराम वीर आणि दुसरा राकेश जंगम. त्यांचे मृतदेह आंबा घाटातील दरीत त्यानं फेकून दिले आणि कुणालाही संशय आला नव्हता आणि नाही तो पकडला गेला होता. म्हणून भक्तीच्या बाबतीतही तो तसाच विचार करू लागला. भक्तीचा प्रेम आणि विश्वास दुर्वासवर खूप होता, पण ती स्वतःच्या जीवनाचा धोका समजू शकत नव्हती. प्रत्येक भेटीत, प्रत्येक संवादात दुर्वास तिच्या आत्मविश्वासावर खेळ करत होता. भक्तीला वाटत होते की तो तिचा रक्षक आहे, पण प्रत्यक्षात तो तिच्या आयुष्यात अंधार रचत होता. त्या दिवशी भक्ती बारच्या वरच्या खोलीत गेली, जिथे ती नेहमीच जायची आणि लग्नाबाबत तिनं त्याच्याकडे जोर दिला, कारण ती गंभीर होती आणि तिच्या प्रेमाच्या निर्णयावर ठाम होती. तिच्या लग्नाच्या मागणीला कंटाळून आपल्या लग्नात हीच अडथळा होऊ शकते असा विचार करून रात्रीच्या अंधारात केबलनं भक्तीचा गळा आवळून त्यानं तिचा खून केला आणि तिचाही मृतदेह आंबा घाटात रात्रीच्या वेळी फेकला. 2 दिवस झाले भक्ती घरी परतली नव्हती. कदाचित ती दुर्वाससोबत पळून जाऊन लग्न करून बसली असेच घरचे विचार करत होते आणि त्यामुळेच ते शांत होते. पण दुसऱ्या दिवशी भक्तीच्या भावाने दुर्वासचे स्टेटस बघितले, ज्यात त्याला टिळा लागला होता आणि त्याची मंगेतर दुसरीच मुलगी होती. आता मात्र भक्तीचं कुटुंब घाबरलं. आपली मुलगी कुठे गेली, ती परत का आली नाही याचा तपास घ्यायला त्यांनी सुरू केलं. तिच्या घरच्या सदस्यांनी तिच्या अनुपस्थितीबद्दल तक्रार पोलिसांकडे नोंदवली. दुर्वास आणि तिच्या नात्याबद्दल पोलिसांना सांगण्यात आलं. पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला. दुर्वासवर संशय व्यक्त झाला, पण त्यानं ती आपल्या संपर्कात नाही असे सांगितले.
तेव्हा तांत्रिक पद्धतीनं पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला. फोन लोकेशन ट्रेस झालं. भक्तीचा शेवटचा मेसेज आणि फोन दुर्वासलाच होता आणि भक्तीनं 2-3 दिवसांनंतर मी ठीक आहे असा मेसेज आपल्या भावाला पाठवला होता आणि त्याचंही लोकेशन देखील बारमधीलच दाखवलं जात होतं. आणि जेव्हा पोलिसांनी तिथे तपास केला तेव्हा तिचा मोबाईल त्या बारमध्येच सापडला गेला. म्हणून पोलिसांनी लगेचच त्याला अटक केली आणि मोठ्या चौकशीत त्यानं भक्तीचा खून आपणच केला असं कबूल केलं. त्यानुसार भक्तीला मारून तिचा मृतदेह मित्रांच्या मदतीनं आंबाघाटात फेकला आहे असंही सांगितलं. तपास आणखी खोलवर झाला आणि आणखीन 2 हत्यांची माहिती समोर आली. सीताराम वीर, जो बारमध्ये काम करणारा एक कर्मचारी होता. दुर्वासने एखाद्या वेळी फोन उचलला नाही तर भक्ती त्याला फोन करायची आणि नंतर तो दुर्वासला फोन द्यायचा. संशय आणि राग मनात धरून त्यालाही दुर्वासनं मारलं होतं. आणि राकेश जंगम, जो या घटनेचा साक्षीदार होता, त्यालाही दुर्वासनं आंबाघाटात नेऊन मारलं होतं. दुर्वासच्या मनोवृत्तीचा अभ्यास करताना पोलिसांना समजले की त्याच्या मनात एका प्रकारची वळण घेणारी भीती होती. जर माझ्या नियंत्रणाखाली सगळे नाहीत तर मी काहीही करायला तयार आहे, ही भावना त्याच्या मानसिकतेत प्रबळ होती. प्रत्येक हल्ला, प्रत्येक खून हे त्याच्या मनाच्या गडद कोपऱ्यातून आलेलं होतं. 2 दिवसांनंतर तिचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडला. पोस्टमार्टम अहवालानुसार भक्ती गर्भवती नव्हती, पण सुरुवातीला अफवा पसरली होती असे सांगण्यात आले. खुनात मदत करणारे दुर्वासचे मित्र विश्वास पवार, निलेश भिंगारडे यांनाही अटक करण्यात आली आहे. दुर्वासचे वडील दर्शन पाटील यांनाही चौकशीसाठी ताब्यात घेतले गेले. बाप दर्शन पाटील, जो स्वतः व्यवसायात व्यस्त होता पण मुलाच्या वागणुकीच्या बाबतीत दुर्लक्ष करत होता, त्याला सगळं काही आधीच माहिती असूनही तो शांत होता, म्हणून त्यालाही अटक करण्यात आली आहे. तपासात समोर आलं की दुर्वासनं 3 खून केले. तारखा, वेळा आणि पुरावे यांवरून पोलिसांनी तिघांचाही गुन्हा निश्चित केला. भक्ती मयेकरच्या मृत्यूनं रत्नागिरीमध्ये खळबळ उडवली. पोलीस तपासाने 3 खून, मोबाईल डेटा, तारखा, वेळा, बारच्या रूमचे पुरावे आणि साथीदारांच्या कबुल्या यांवरून प्रकरण पूर्णपणे स्पष्ट केले. भक्ती मयेकरच्या आयुष्यात जे काही घडले ते कोणत्याही परिस्थितीत योग्य नव्हते. तिने घरच्यांच्या विरोधात जाऊन पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि लग्नासाठी दबाव आणला, जे तिच्यासाठीही धोकादायक ठरले. दुसरीकडे दुर्वास दर्शन पाटीलनं तिच्या गर्भधारणेचा गैरफायदा घेतला आणि तिचा जीव घेतला. हा कृत्य अत्यंत अमानवीय आहे आणि अनैतिक होतं.
ही घटना आपल्याला हे शिकवते की प्रेमात आंधळेपणा, अविचारपूर्वक निर्णय आणि इतरांवर अवलंबून राहणे किती धोका निर्माण करू शकते. प्रत्येक निर्णयाचे परिणाम असतात आणि इतरांचे जीव, भावना आणि विश्वास यांचा आदर करणे अत्यंत गरजेचे आहे. समाजाला हे सांगते की प्रेम आणि विश्वासाचा गैरफायदा करणाऱ्यांवर कानुनी कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. तसेच प्रत्येक व्यक्तीला सावध राहणे गरजेचे आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा धोका, फसवणूक किंवा हानी टाळता येईल. अखेर भक्तीची कहाणी हळुवारतेनं सांगते, जीवनात प्रेम, विश्वास आणि निर्णय यांचं संतुलन राखणे अत्यंत गरजेचं आहे. आपण आपले अधिकार, सुरक्षितता आणि इतरांचे भावनात्मक कल्याण कायम लक्षात ठेवावे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते? गुन्हेगारांना काय शिक्षा व्हायला हवी? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि पालकांना तुम्ही काय सूचना देऊ इच्छिता? तुमचं मत नक्की खाली कॉमेंटमध्ये मांडा. बाकी अशाच क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत सतर्क रहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.